हात वरती करून जरा घोषणा देऊया आपण. बोलो हनुमान की. माता भगिनी जरा आवाज कमी. बजरंग बली की, हनुमान की, बोलो सियावर रामचंद्र की, भारत माता की, वंदे वंदे छत्रपती शिवाजी महाराज की. सातवा वर्धापन झालं ना? सातवा आहे ना? कितवा?
दुसरा.
2028 झालं ना? आजच्या या मोखाच्या पाडाच्या हनुमान मंदिराचा सातव्या वर्धापन दिनानिमित्त उपस्थित असलेले आपल्या सगळ्यांचे आवडते लाडके राज्यमंत्री दर्जा प्राप्त असलेले आमचे मोठे बंधू माननीय प्रकाशजी निकम साहेब, तालुक्याचे अध्यक्ष कुणालजी उदावंत, सभापती विजयताई लहारे, दयानंदजी लहारे, सरपंच वैशालीताई, उपसरपंच मेळा साहेब, ग्रामपंचायत सदस्य, उपस्थित या मंडळाचे अध्यक्ष परशुरामजी निकम, आमचे मित्र सोमनाथजी टोकरे, उपस्थित सर्व माता भगिनी बंधूंनो, खरं तर आपल्या पूर्ण जिल्ह्यामध्ये विविध प्रकारच्या सप्ताहांचं, विविध प्रकारच्या जयंतीनिमित्त, म्हणजे रामनवमी असेल, हनुमान जयंती असेल, दत्त जयंती असेल, या पार्श्वभूमीवर सप्ताहाचं आयोजन हे संत मंडळींकडून अर्थात वारकरी मंडळीकडून होत असतं. आम्हालाही त्यानिमित्ताने या सप्ताहाला भेट देण्याचा, दर्शन घेण्याचा योग येतो. आणि खरोखरच जसं आता सभापती मॅडम बोलल्या की आपल्या समाजामध्ये जो काय दुजाभाव वाढत चाललेला आहे, भांडण तंटे, अंधश्रद्धा ह्या वाढत चालल्या आहेत आणि त्या जर कमी करायच्या असतील तर यासाठी अशा प्रकारचे सप्ताह हे वरचेवर आयोजित करणं आणि एका अर्थाने समाज जागृती करणं हे खूप महत्त्वाचं आहे.
तिकडे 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 बाहेर.
आणि ते आपण सर्व वारकरी मंडळाकडून होतंय, त्याच्यामुळे हा खरं तर समाज तुमचा खूप आभारी आहे. आपल्याला तर संतांची खूप मोठी पार्श्वभूमी आहे महाराष्ट्राला. जे संत तुकोबा असेल, ज्ञानेश्वर माऊली असतील, नामदेव महाराज असतील, जनाबाई असतील, सेना महाराज असतील, सोयराबाई असतील, अनेक संतांनी लिखित स्वरूपात आपल्याला काही अभंग सोडून गेलेले आहेत, देऊन गेले आहेत, जे चिरंतर आहेत, शाश्वत आहेत आणि त्यांच्या जोरावर आपण हे सगळं, ही सृष्टी चालवण्याचा प्रयत्न करतोय. आधुनिक काळातील जसं मागच्या काळामध्ये ज्ञानेश्वर माऊली होऊन गेले, तुकोबाराय होऊन गेले, आताही ते जन्म घेतील न घेतील, परंतु त्यांचाच वारसा हा संत मंडळी अर्थात वारकरी मंडळी चालवत आहेत. त्याच्यामुळे एका अर्थाने पूर्ण वारकरी संप्रदायामध्ये आम्ही तुम्हाला संतांच्या रूपात बघत असतो, कारण तुम्ही समाज प्रबोधनाचं महत्त्वाचं काम करत असता. हनुमान जयंती आपल्याला माहिती आहे की गेल्या 22 जानेवारीला राम मंदिराचं मोठा उत्सव झाला, उद्घाटन झालं. 500-550 वर्षाची आपल्या भारतवर्षाची प्रतीक्षा संपली, रामांचं आगमन झालं आणि खऱ्या अर्थाने परत एकदा आपल्या भारतामध्ये धर्माला अनुसरून जे काम व्हायला पाहिजे ते असं काही वर्षामध्ये होताना दिसतंय.
रामराज्य.
आज हनुमान जयंती काल झाली, त्यामुळे आणि सगळ्यांचे आवडते राम आपल्या मनामनात रसलेले आहेत आणि त्यामुळे सगळ्यांनी राम नाम घेतलं पाहिजे, जपलं पाहिजे, कारण रामनामात सत्य आहे, बरोबर ना? राम म्हणजे कामक्रोधाचे दहन, राम म्हणजे कामक्रोधाचे दहन, होय अभिमान देशधडी. अभिमान सुद्धा देशधडीला जाऊ शकतो, कामक्रोध सुद्धा लयास होऊ शकतो. आणि अशा प्रकारचं आपण हरिनामाचं नाव सतत नाम घेतलं, नाव घेतलं तर नक्कीच आपल्या समाजामध्ये एक खऱ्या अर्थाने धर्म परत एकदा स्थापन व्हायला वेळ लागणार नाही असं माझं मत आहे. आणि त्याच्यामुळे जे काय आपल्या आपापसातलं जे काय दुजाभाव असतो, जाती धर्म याच्यामध्ये आपण जे वाटलेलो असतो, हे न होता माणुसकी, बंधुभाव, प्रेम हेच फक्त राहिलं पाहिजे. आणि म्हणून सगळ्या जातीभीती नष्ट व्हायला पाहिजेत. माऊली आपल्या अभंगात म्हणतात की जातीची विजाती नाही पै कुळधर्म, जातीची विजाती नाही पै कुळधर्म, कुळाचा कुळधर्म हरियामा. आपला धर्म हरीच आहे आणि त्या हरीचं नाव घेतलं तर नक्कीच आपण आपल्या सत्मार्गाला लागू शकतो, सत्कर्म आपल्या हातून होऊ शकतात. या अर्थाने हे सगळे अभंग आपल्या संत मंडळींनी लिहून ठेवलेले आहेत. मगाशी इथे मंडळाच्या तर्फे काही समस्यांचा उद्भव झाला. नक्कीच आता कुणाल दादासुद्धा आहेत, बऱ्याचशा समस्या आता प्रकाश दादा इथे आहेत. जिल्हा परिषदेच्या विविध माध्यमातून रस्ता असेल, इथे समाज मंदिरचं काम असेल किंवा छोटं मोठं काम असतील ते सुद्धा आपण त्यांच्या मदतीने हे दूर करू शकतो. त्यासोबत आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री चव्हाण साहेब आणि आदिवासी विकास खात्याचे विजयकुमार गावित साहेब यांच्या खात्यातर्फे सुद्धा, कुणालदादा सभापती मॅडम यांच्यातर्फे हे रस्ते आणि समाज मंदिर हे सुद्धा प्रश्न सुटतील, लवकरच सुटतील असं मी तुम्हाला आश्वासित करतो. आणि या निमित्तानं आम्हाला इथे येण्याचा योग आला, दर्शन घेतलं आणि आपण सर्वांतर्फे आमचं जो स्वागत केलं त्याबद्दल आपल्या सर्वांचा आभार व्यक्त करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.